नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अतुल वानखडे. आपण पाहता Annadata Shetkari Mitra हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामधून विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या खास बैलजोड्या आम्ही अन्नदाता bailbajar या विशेष सदरच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन येतो असतो. शेतकरी मित्रांनो, आपण देखील अगदी घरबसल्या आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करू शकता, तेही नाममात्र शुल्क देऊन. शेतकरी मित्रांनो, बघा, आजची ही जबरदस्त ढवळी bailjodi खास करून आपल्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत. जबरदस्त अशी bailjodi आहे आणि थेट वावरामध्ये काम करत असताना आपल्यापर्यंत पोहोचत आहे. तर ही bailjodi आहे श्रीमान सागर भोयर यांची, गाव वेडशी, तालुका रायगाव, जिल्हा यवतमाळ या परिसरामधून थेट वावरात काम करत असताना आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. जबरदस्त अशी bailjodi आहे शेतकरी मित्रांनो. आणि bailjodi मालकांनी सांगितले आहे की आत्ताच सहा दाताला लागले आहे. ढवी bailjodi आहे, जबरदस्त अशी bailjodi आहे. आपण पाहून घ्या शेतकरी मित्रांनो, या बैलजोडीची खरेदी आपण अगदी घरबसल्या आरामात करू शकता. तर bailjodi मालकांनी बैलजोडीची जी किंमत आहे त्यांनी 1,80,000 रुपये सांगितलेली आहे, पण बैठकीत बसल्यानंतर यामध्ये कमी होईल असा संदेशही त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आपण पाहू शकता, जबरदस्त अशी ही bailjodi आपल्यापर्यंत थेट काम करत असताना पोहोचून राहिलेली आहे. तर या बैलजोडीच्या खरेदीसाठी श्रीमान सागर भोयर यांचा मोबाईल क्रमांक बघा, 7666994732, 7666994732 या क्रमांकावर आपण फोन करून या बैलजोडीची निश्चितच खरेदी करू शकता. शेतकरी मित्रांनो, थेट जिल्हा यवतमाळ या परिसरातून आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे.
Annadata Shetkari Mitra या आपल्या चॅनलचे लोकप्रिय विशेष सदर अन्नदाता bailbajarच्या माध्यमातून गेली 3 वर्ष आपण अगदी घर बसल्या आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करत आहात. तसेच अगणित शेतकऱ्यांनी आतापर्यंत त्याचा लाभही घेतलाय. अन्नदाता bailbajar या विशेष सदराला आपला उदंड प्रतिसाद पाहता आम्ही या विशेष सदरामध्ये एक शेतकरी एक bailjodi असा स्पेशल व्हिडिओ यूट्यूबवर देत आहोत. आता आपण पारंपरिक पद्धतीने बैल बाजारात जाऊन bailjodi विक्री करण्यापेक्षा तसेच आपला अमूल्य वेळ आणि पैसा वाचवून अगदी घर बसल्या आपण आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करू शकता अन्नदाता bailbajar या विशेष सदराच्या माध्यमातून, तोही अगदी नाममात्र शुल्क देऊन. संपर्क क्रमांक 7030137509 तसेच 9284194262.
तसेच आपले प्रतिष्ठान, ज्यात कृषी केंद्र असो की किराणा दुकान किंवा मग मंगल कार्यालय असो की मंडप डेकोरेशन किंवा आपला कुठलाही छोटा मोठा व्यवसाय असो, सेवा प्रतिष्ठान लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यात भरभराट होण्यासाठी आम्ही आपल्या सदैव सोबत आहोत आणि आपल्यासाठी खास जाहिरात सेवा उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठी संपर्क क्रमांक 7030137509, तसेच 9284194262. Annadata Shetkari Mitra या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, शेअर करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.